आपलं होणारं बाळ हे बुद्धिमान असावं, आरोग्यदायी असावं, पॉझिटिव्ह असावं, आनंदी असावं, त्याच्यामध्ये चांगल्या व्हॅल्यूज असाव्यात, चांगल्या क्वालिटीज असाव्यात, असं प्रत्येक आईबाबांना वाटत असतं. आणि म्हणून प्रत्येक गर्भवती विचार करत असते की गरोदरपणामध्ये मी असं काय करू, अशा कोणत्या पुस्तकांचं वाचन करू की जेणेकरून माझ्या बाळावरती छान असे गर्भसंस्कार होतील आणि बाळामध्ये चांगल्या व्हॅल्यूज पास व्हायला मदत होईल. लक्षात घ्या, गरोदरपणामध्ये पुस्तकांचं वाचन करणं हे अतिशय फायद्याचं आहे, कारण यामुळे तुमची स्ट्रेस लेवल ही कमी होते, मन शांत व्हायला मदत होते, तुम्हाला छा छान अशी झोप सुद्धा लागते, तुम्हाला फ्रेश फील होतं, पॉझिटिव्ह वाटतं. आणि म्हणून गरोदरपणामध्ये वेगवेगळ्या पुस्तकांचं वाचन करणं हे गरजेचं आहे. जी पुस्तकं तुमच्या मनाला आनंद देतील, पॉझिटिव्हिटी देतील किंवा ज्यामधून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल, जे काही मॉरल स्टोरी बुक्स आहेत तर अशा बुक्सचं वाचन असेल किंवा तुम्ही तुमच्या धर्माच्या रिलेटेड, कल्चरच्या रिलेटेड जी काही पुस्तकं आहेत, देवादिकांची पुस्तकं ज्यावरती तुमचा विश्वास आहे, अशा सर्व पुस्तकांचं वाचन करू शकता. जसं की रामायण आहे, महाभारत आहे. या व्यतिरिक्त गरोदरपणामध्ये आईने काळजी कशी घ्यायला हवी, बाळाची वाढ कशा पद्धतीने होते, गरोदरपणामध्ये तुम्ही कोणत्या गोष्टी करायला हव्यात, कोणत्या गोष्टी करायला नकोत, याबद्दलची सुद्धा खूप सारी पुस्तकं मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, त्यांचं सुद्धा तुम्ही वाचन करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरोदरपणामध्ये तुम्हाला लहान मुलांच्या ज्या गोष्टी आहेत, मग त्या पंचतंत्राच्या गोष्टी असू द्या किंवा आणखी छोटे छोटे जे काही मॉरल स्टोरीज आहेत, तर अशी जी काही स्टोरी बुक्स आहेत लहान मुलांची, तर ती सुद्धा जरूर वाचायची आहेत, ज्यामुळे तुम्ही तुमच्या बाळासोबत खूप छान पद्धतीने कनेक्ट होऊ शकाल, तुम्हाला फ्रेशही वाटेल आणि हे जे काही पुस्तकं आहेत ही खऱ्या अर्थाने बाळावरती गर्भसंस्कार करायला मदत होईल.